सुनील तटकरे यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क, शेवटच्या फेरीत बजावला मतदानाचा हक्क. ऑन बारामती लढतीकडे सर्वांचे लक्ष. बारामतीचं चित्र स्पष्ट आहे, तिथली निवडणूक एक हाती आहे. अजित पवार नेहमीच्या फरकानं विजयी होतील. बारामतीकर कामांना प्राधान्य देतात. गेल्या 30 वर्षात बारामतीला देशाच्या पाठीवरती आयकॉन शहर म्हणून दादांनी पुढाकार घेतला व त्यांचं तिथं मोठं योगदान. ऑन महायुती सत्ता आल्यास अजितदादा मुख्यमंत्री मिळेल का? आम्ही त्या प्रतीक्षेत आहोत. 23 तारखेला महायुतीला बहुमत मिळेल आणि आम्ही सर्व नेते मंडळी मुंबईमध्ये बसून आणि केंद्रीय नेतृत्वाबाबत चर्चा करू. कारण घटनेप्रमाणे 26 तारखेच्या आत राज्याचं सरकार येणं आवश्यक राहत असतं आणि त्याबद्दल निर्णय योग्य पद्धतीनं घेतला जाईल.
महायुतीला अतिशय उत्तम पैचा प्रतिसाद मतदारांचा मिळतो आहे आणि यामध्ये महिला मतदारांचं उत्साह महायुतीला मतदान करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती झाल्याचं सगळीकडून माहिती मिळते.
दादा.
सर, बारामतीतल्या लढतीकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. बारामतीतलं चित्र काय असेल?
बारामतीतलं चित्र स्पष्ट आहे, एक हाती आहे. नेहमीच्याच मोठ्या फरकाने अजितदादा त्या ठिकाणी विजयी होतील. बारामतीकर कामाला प्राधान्य देतात आणि गेल्या 30 वर्षात बारामतीला देशाच्या पाठीवरती एक आयकॉन शहर म्हणून निर्माण करण्यामध्ये अजितदादाचा योगदान हे निश्चित मोठं राहिलेलं आहे.
महायुतीची सत्ता आली त्यानंतर अजितदादांना मुख्यमंत्री पदाचं काय हे आहे, चान्सेस आहे?
एक असं आहे की आम्ही प्रतीक्षित आहोत 23 तारखेच्या निकालाची. 23 तारखेला दुपारपर्यंत महायुतीचं स्पष्टपणाचं बहुमत पाहायला मिळेल. आम्ही सर्व नेते मंडळी नक्कीच मुंबईमध्ये बसू, केंद्रीय नेतृत्वाजवळ चर्चा करू, कारण घटनेप्रमाणे 26 तारखेच्या आत राज्यातलं सरकार येणं आवश्यक राहत असतं. या सगळ्या सारासार गोष्टीचा विचार करत राज्यातला नेतृत्वासंदर्भातला निर्णय अतिशय योग्य पद्धतीने घेतला जाईल.
Okay sir.